जून 2024मध्ये मीन राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आणखीन एक चांगली बातमी आहे, तुम्ही जर व्यवसाय करताय तर व्यवसाय विस्तार करण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळेल. थोडक्यात काय तर करिअरमध्ये मोठं यश या जून महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकतं आणि आर्थिक समृद्धी वाढू शकते. आता आणखीनही काही चांगल्या घटना जून महिन्यामध्ये तुमच्यासाठी नक्कीच घडणार आहेत आणि काही घटना जरा सावधगिरी बाळगण्याच्या सुद्धा आहेत. पण मग कोणत्या चांगल्या घटना आहेत आणि कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे ज्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं, या सगळ्या महत्त्वाच्या घटनांचा विचार आजच्या या व्हिडिओत आपण करणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतायत पण त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर तसं करू नका. सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीची लोकं कशी असतात माहिती आहे का? अगदी साधी भोळी. यांच्या मनात कुठल्याही प्रकारचं कपट नसतं. शक्यतो हे कधीही दुसऱ्याचं वाईट करायला जात नाहीत. जगा आणि जगू द्या या तत्वावर जगणारी ही लोकं असतात. मीन राशीच्या या साध्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा मात्र अनेक जण घेत असतात. मीन राशीची लोकं समोरच्यावर पटकन विश्वास ठेवतात, त्यामुळे सुद्धा कधीकधी त्यांचं नुकसान होतं. शक्यतो मीन राशीची लोकं बोलायला गोड, वागायला सरळ, नम्र अशीच आढळतात. गुरुग्रहाचं स्वामित्व या राशीवर आहे, त्यामुळे दत्तगुरूंची केलेली सेवा या राशीच्या लोकांना नक्कीच लाभ मिळवून देणारी ठरते. आता वळूया मीन राशीच्या बाबतीत जूनमध्ये नक्की काय काय घडणार आहे. तसं तर मीन राशीचा साडेसातीचा पहिलाच टप्पा सुरू आहे, त्यामुळे अनेक बाबतीत त्यांना त्रास जाणवत असणार हे नक्की, काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असणार हेही नक्की, पण तरीसुद्धा जून महिना मात्र तुमच्यासाठी अनुकूल राहण्याची प्रबळ शक्यता आहे. तुमचा उत्साह, तुमचा जोश चांगला असेल आणि त्या आधारावर तुम्ही या महिन्यात तुमच्या आयुष्यातील अनेक महत्त्वपूर्ण कामं करू शकाल. तुमचा मानसिक ताण जो आहे तो या महिन्यामध्ये जरा कमी होईल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक इच्छाशक्तीने काम कराल. आता या महिन्यात तुमच्यासाठी सगळं आनंदी आनंद गडे असं घडणार आहे अशी खोटी आशा आम्ही तुम्हाला अजिबात देत नाही, कारण ग्रहमानानुसार तुमचं हे राशी भविष्य सांगितलं जातं आणि त्याप्रमाणे महिन्याचा शेवट थोडा तुमच्यासाठी आव्हानात्मक असणार आहे. काही लहान मोठ्या समस्या अशा असतील ज्या तुम्हाला संयमाने आणि शहाणपणाने शांतपणे सोडवाव्या लागतील. पण महिन्याच्या सुरुवातीला मात्र तुमच्या नोकरी व्यवसायात तुमच्या हितचिंतकांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीच बघायला मिळेल. तसं तर तुमचे सहकारी तुम्हाला साथ देताना दिसतील, पण तरीही त्यांच्यापैकी एक दोन जण तरी असे असू शकतात जे अहंकारी वृत्तीने म्हणा किंवा आणखीन इतर कुठल्याही कारणाने तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यांच्याशी चांगलं वागा, कारण ते तुमच्या विरुद्ध कारस्थानंसुद्धा करू शकतात, म्हणून त्यांच्यावर नजरही ठेवा. आता मी सुरुवातीलाच म्हटलं तसं उत्पन्न वाढण्याचे योग जून महिन्यामध्ये आहेत, पण त्याबरोबर खर्चामध्ये सुद्धा वाढ होणार आहे.
बचत करायची असेल तर तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. आता जे परदेशी जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना यश मिळू शकतं. आक्रमक संभाषण मात्र या जून महिन्यामध्ये मीन राशीच्या सगळ्याच लोकांनी टाळायचं आहे. कुणाशीही कठोर शब्द बोलणं टाळा. घरातील वातावरण चांगलं असणारे, कौटुंबिक जीवनातही आनंदच बघायला मिळेल. फक्त एखाद्या गोष्टीबद्दलचा अतिउत्साह तुमच्यासाठी घातक ठरू शकतो किंवा तुमचा नुकसान करणारा ठरू शकतो. त्यामुळे अगदी अतिउत्साहात, अति आत्मविश्वासात येऊन कुठलीही गोष्ट करू नका. प्रत्येक गोष्ट करताना त्यामागे नीट विचार करा. थोडं संयमाने घेतलं ना तर जून 2024 हा महिना खूप काही चांगल्या गोष्टी तुम्हाला देऊन जाऊ शकतो. आणखीन एक सावधगिरी बाळगायची आहे ती आरोग्याच्या बाबतीमध्ये. तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन मीन राशीच्या लोकांनी जून महिन्यात आवर्जून टाळायचं आहे. आहारामध्ये हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश करायचा आहे, कारण अन्यथा आजार उद्भवू शकतात. त्याचबरोबर मीन राशीच्या लोकांच्या स्वभावामध्ये असतो भिडस्तपणा. पटकन एखाद्याला कुठल्याही गोष्टीला नाही म्हणता येत नाही आणि या गोष्टीचा गैरफायदा इतर लोक घेत राहतात. तर तुम्हाला यावर थोडं काम करावं लागेल. जे तुम्हाला पटत नाही किंवा जे करण्याची तुमची इच्छा नाही त्यासाठी स्पष्टपणे नाही म्हणायला शिका. समोरच्याला वाईट वाटेल या गोष्टीमुळे तुम्ही अनेक गोष्टी तुमच्यावर ओढवून घेता, त्यामुळे त्रास तुम्हाला होतो आणि तुम्ही जे करताय त्याची किंमत समोरच्याला मात्र नसते. म्हणूनच आधी स्वतःचा विचार करा आणि मग इतरांचा विचार करा. हा सल्ला जरा विचित्र वाटत असला तरी मीन राशीच्या लोकांना देणं गरजेचं आहे, कारण मीन राशीची लोकं स्वतःचा विचार सगळ्यात शेवटी करतात आणि मग इतर लोकंसुद्धा यांचा विचार सगळ्यात शेवटीच करतात. म्हणूनच इतरांचं भलं करताना आपलं नुकसान होणार नाही याची काळजी मीन राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. आता जून महिना तसा जरी चांगला असला मीन राशीसाठी तरी ज्या काही छोट्या मोठ्या समस्या येणार आहेत त्या समस्यांवर उपाय आहे. तो म्हणजे शिवलिंगाला सफेद चंदनाचा लेप अर्पण करा. कुठल्याही सोमवारी तुम्ही हे करू शकता किंवा अगदी रोजही करू शकता. महादेवांची पूजा करताना शिवलिंगावर सफेद चंदन लावा, त्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनातल्या छोट्या मोठ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. त्याचबरोबर मीन राशीच्या लोकांची साडेसाती सुरू आहे, त्या दृष्टीने त्यांना आर्थिक बाबतीत किंवा काही कामं होता होता अडतायत असं वाटत असेल किंवा एक मनामध्ये ना नैराश्याची भावना उगचच येते, सगळं चांगलं चाललंय तरीही कशातही उत्साह वाटत नाही, असा अनुभव जर येत असेल तर मारुती स्तोत्र रोज नियमित म्हणा. त्यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर शनिवारी शनिदेवांचं दर्शन घ्या, त्यांना तेल अर्पण करा. या गोष्टींनी सुद्धा निश्चितच फायदा होतो. ज्या लोकांमध्ये राहून तुम्हाला सकारात्मक वाटतंय अशाच लोकांमध्ये राहा. अशीच पुस्तकं वाचा ज्यातून तुम्हाला नवे विचार आणि सकारात्मकता मिळेल. नक्कीच तुमचं आयुष्य त्यामुळे चांगलंच बहरून जाईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.